मला तुमच्याशी बोलायचं होतं.
बोलायचं होतं? काय बोलायचं होतं?
मला तुमची मुलगी आवडते, तिचा हात मागण्यासाठी आलो आहे.
हात मागण्यासाठी? असं कसं झालं हे सगळं? आणि आमची मुलगी तर काहीच बोलली नाही आमच्या जवळ याबाबत.
हो बाबा, तुम्हाला ती घाबरते.
हे बोलत काय बसलाय? काम करा की.
तात्यासाहेब, बायकांचा पगार द्यायचा होता.
पगार का? संध्याकाळी घरी ये. तुला सगळा पगार देतो.
ठीक आहे तात्यासाहेब.
चला.
घाम होणार आता ते 2 मिनिटात एका मिनिटात येताना.
नाही, काय अडचण नाही.
मिडल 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 आरोप.
हो,
हां.
कॉपी करा. मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही आहे.
हो, ते माहीत आहे मला, पण पुढे काय झालं ते सांगा ना.
मनी नाही कुठला भाव, देवा मला पावर स्वार्थी दुनिया, देवा मला पावर स्वार्थी दुनिया.
हर्षिनी नावाचं पेशंट कुठं ॲडमिट आहे?
तुम्ही कोण?
मी वडील आहे तिचा.
तिला ऑपरेशनला घेतले, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये 2 लाख रुपये भरावे लागतील.
2 लाख भरतो मी. मुलगी म्हणून माझ्या पोटाला जन्माला आली असली तर मी तिची कधी खंत वाटून घेतली नाही. मुलाप्रमाणे तिचा सांभाळ केला आहे. पैसा काय हो, आजचा उद्या मिळवता येईल, पण माझ्या लेकराचा एकदा गेलेला जीव परत मिळवता येणार नाही. डॉक्टरांना सांगा, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, पण काय पण करून माझ्या लेकराचा जीव तेवढा वाचवा. तिच्या अपघाताची माहिती मिळताच मी असेल त्या परिस्थितीत उठून तातडीने इथं आलो आहे. मी आता गावात जाऊन पैशाची यंत्रणा लावतो, तोपर्यंत माझ्या मुलीला ऑपरेशनला घ्यायला तेवढं डॉक्टरांना सांगा. प्लीज माझ्या मुलगीला तेवढं ऑपरेशनला घ्यायला सांगावं, माझ्या लेकराचा जीव वाचवा.